श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पालकच्या पुऱ्या. तर त्याच्यासाठी गव्हाचं पीठ चाळून घेतले, पालक घेतलेला आहे, थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे आणि आहे ना हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेते बघा, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर तुम्हाला सांगते थोडासा ओवा आणि थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. ओवा आणि पांढरे तीळने काय होतं, एकदम छान खमंग लागणार आहे. त्यामुळं ओवा आणि पांढरे तीळ टाकायचेच आहेत, छान लागतात टाकाच. हे बघा थोडासा पांढरे तीळ, थोडासा ओवा घेतलेला आहे. मस्त लागतात एकदम छान असे हे तुमचे पालक परोठे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला सांगते ह्याच्या पुऱ्यासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना पुरी आवडते त्यांनी पुरी करा आणि ज्यांना परोठा आवडतो त्यांनी परोठा करा. आता हे अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकायचं परोठ्यामध्ये, त्याने काय होतं एकदम परोठा जो आहे ना तो खमंग होतो. आणि हे आलं, लसूण, जिरं, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. आलं अगदी किंचित घेतलेलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं भरपूर होतं. आता हे देखील टाकणार आहे. टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा ज्यांना तेलकट नको आहे, तेलकट खायला आवडत नाही, तेलकट सहन होत नाही, त्यांनी सरळ ह्याचे परोठे करायचे आणि ज्यांना आवडते त्यांनी सरळ मस्त पुऱ्या करायच्या. आणि बघा कोबीज म्हणते, अरे बापरे, <laughs> पालक जो आहे ना तो व्यवस्थित चिरून धुवून ठेवलेला आणि आता तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगोदर मिक्स करून घेतलं की मळायला थोडं सोपं जाणार आहे, कारण पालक आपण शिजवून घेतलेला नाही आहे, कच्च्याच पालकाचे करायचे खूप छान लागतात. आणि हे बघा पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता पीठ मळून घेणार आहे. मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर करायचे आहेत आपल्याला परोठे. छान छान रेसिपी आहेत मैत्रिणींनो, एक नक्कीच तुम्ही करून बघत चला, खाऊन बघत चला कशा वाटतात. बघा व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे, थोडंसं लावण्यासाठी पण पीठ घेतलेलं आहे. तवा तापायला ठेवलं आहे बारीक गॅसवरती. अगोदर काय करूयात आपण, अगोदर एक जो आहे ना तो परोठा करूयात. आता माझ्या घरात तर सांगते तुम्हाला एकाचं एक, एकाचं एक आणि एकाचं एक अशी कंडिशन आहे. आता एकाला खायचा असतो परोठा, एकाला पाहिजे असती परोठ्याबरोबर बटाट्याची रस्सा भाजी, एकाला पाहिजे असतात पुऱ्या. कारण एकाच्या पोटामध्ये पुऱ्या खाल्ले की तेल फिरतं, एकाच्या पोटामध्ये नुसता परोठा जात नाही, एकाच्या पोटाला नुसता परोठा लागतो, असं चालूच असतं. त्यामुळे वेगवेगळं वेगवेगळं करावंच लागतं. त्यामुळे आता बघा आपल्या चपातीसारखंच सेम तेल लावून घ्यायचे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी लाटून घ्यायचं आहे बघा. आणि व्हिडिओ कसे वाटतात मैत्रिणींनो कमेंट करत चला, आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा मस्त मस्त असं. आणि बघा एकदम छान असा लाटायचा आहे, लाटायलाही काहीच त्रास होत नाही. उकडून घ्या, वाटून घ्या. आपलं पालकला नाही का काय काय जण काय करतात, उकडतात, मग त्याला मिक्सरला फिरवून घेतात आणि मग बनवतात. त्यापेक्षा असे बनवून बघा, हे असे खूप छान लागतात एकदम मस्त.
आणि जास्त असे हिरवेगारही होत नाहीत ना, त्यामुळे छान वाटतात एकदम मस्त. आणि कच्चं पालक असतो ना, तर तो आपण जेव्हा हा परोठा भाजतो किंवा मग पुरी तळतो तेव्हा तो एकदम छान होतो. त्यामुळे त्याला आहे ना एक वेगळीच टेस्ट येते, जी की आपण उकडून करतो ना पालक त्याला एवढी टेस्ट येत नाही, एवढी मस्त ह्याला कच्च्या पालकाच्या परोठ्यांना टेस्ट येते. बघा नक्कीच करून बघायचं आहे मैत्रिणींनो. आणि बघा आयुष्य, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, आयुष्य खूप सुंदर आहे आणि सुंदरच जगलं पाहिजे. माणसाचं कसं असतं तुम्हाला सांगते, आपल्या म्हणजे आपण कोणाच्या वाट्याला जात नाही खरं तर, पण आपल्या वाट्याला खूप लोकं येत राहतात. आणि ना कसं असतं माहिती आहे का, त्याचं एक उदाहरण देते मी तुम्हाला. आपण सरळ चालत असतो, सरळ चालत असतो आपण. तुम्ही म्हणताल मध्येच काय सांगते, पण सांगते <laughs> तुम्हाला मी. आपण सरळ चालत असतो. मी तेल लावून घेतले बघा, परोठ्याला तेल लावून घेतले. तर कधी पण तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही रोडनी जर सरळ चालत असाल ना तर समोर खूप सारी कुत्री असतात किंवा एखाद दुसरं तरी कुत्रं असतं. पण आपण जेव्हा समोरनं जातो ना तर ते समोरनं कधीच आपल्या समोर येत नाही, पुढं येत नाही आणि आपल्यावरती भुंकत नाही. आता बघा एक वाटी घेतलेली आहे, दुसरी मी चपातीसारखा आपला परोठा लाटून घेतला आहे. वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेत आहे. तोपर्यंत हा वाला परोठा पण तुमचा एकदम मस्त असा भाजून निघतोय. तर कुत्र्याचं सांगत होते मी की आपण जेव्हा कधी पण आहे ना सरळ रोडनी जात असतो ना, रोडला भरपूर सारी कुत्री असतात आणि ती आहे ना आपल्या समोर असतात बरं का. बघा मस्त परोठा झालाय, बघा किती छान एकदम मस्त असा परोठा झालाय, खूप सुंदर आहे, नक्कीच करून बघा. तर ती ना समोरनं कधीच भुंकत नाहीत आपल्यावरती. आणि पुऱ्या पण तळून घेते आहे. पुऱ्या बघा, आता पुऱ्या बघता बघता तुम्हाला सांगते मी, आपण चाललेलो असलो ना समोर येतात, समोर बसलेली असतात किंवा उभी असतात, झुंडच्या झुंड असतो, एक असतात, दोन असतात, भरपूर सारे असतात. पण आपण जेव्हा समोर त्यांच्या जातो ना समोरनं असं, तर तेव्हा ती आपल्यावरती भुंकत नाही. ती भुंकतात कधी आपल्यावरती, आपण पुढे गेल्यावरती. आपण जेव्हा पुढे जातो ना तेव्हा ती भुंकतात. आणि आपण जर थांबलो आणि मागे वळून पाहिलं किंवा मग आपण थांबलो जरी ना तर ती भुंकायची बंद होतात आणि मागे सरकतात आणि मागे सरकतात. म्हणजे कसं असतं, त्यांची हिंमत नाही की आपल्या समोर येतील, समोर उभे असतील तरी पण आपल्या समोर भुंकतील किंवा मग आपल्या मागून येऊन भुंकले, आपण थांबलो तर तरीसुद्धा भुंकणार नाहीत. अशीच आपल्या आयुष्यामध्ये पण काही काही माणसं असतात की त्यांच्यामध्ये समोर येऊन बोलण्याची ताकद नसते, ती फक्त मागच बोलत असतात. आणि खूप सारे असतात, काही माहिती नसतं काडीचं, आपल्या आयुष्याचं काही माहिती नसतं, काडीचं काही सुईच्या टोकाचं सुद्धा आपल्या आयुष्याचं माहिती नसतं की काय आहे काय नाही, पण ते त्यांचं चालूच असतं. पण जाऊ द्यात, अशी जी आहेत ती अशी, आता उदाहरण तर तुम्हाला सांगितलं ना, समजलं ना, असं करत राहतात ते, त्यामुळे आपण लोड नाही घ्यायचा. आणि पुऱ्या बघा कसल्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत, एकदम छान अशा, आणि खूप छान होतात ना, एकदम क्रिस्पी, क्रिस्पी नाही खुसखुशीत होतात, खुसखुशीत. तर बघा असं असतं आयुष्यामध्ये माणसाच्या, त्यामुळे लोड नाही घ्यायचा. खूप सारे म्हणजे प्रॉब्लेम्स असतात किंवा खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि एक आपल्या आयुष्यामध्ये काय पण म्हणजे होऊ द्यात की लगेच अशी समोर न येणारी जी आपण चालताना जी समोर झुंड उभा असतो ना कुत्र्यांचा, तो शांत बसतो आणि आपण पुढे गेलं की भुंकत राहतो. आणि आपण थांबलो की ही का भुंकतायत ह्यांच्याकडं बघावं म्हणलं की ती मागे सरकतात, त्यांच्याकडे ताकद नसते. तर अशा लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, दुर्लक्ष करायचं. तुम्ही म्हणताल ही काय बोलतीये आज, पण असंच तुम्हाला बोलावंसं वाटलं, सांगावंसं वाटलं म्हणून बोलतीये, तर असू द्यात चला. आणि बघा मस्त अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. नेहमीच त्यासाठी मी म्हणत असते आपलं आयुष्य आयुष्य एकदाच मिळतं मैत्रिणींनो आणि ते खूप सुंदर आणि छानच जगायचं आहे. हे बघा मस्त पुऱ्या झालेल्या आहेत, परोठा झालेला आहे. पुरी बघा कसली खमंग खुसखुशीत झालेली आहे, एकदम मस्त आणि बिलकुल तेलकट होत नाहीत ह्या पुऱ्या, बिलकुल तेलकट होत नाहीत. चला तर मग लाईक करा, शेअर करा.
तर आज आपण जी बाजूची वॉल बनवली आहे तिला कलर करतोय. तिला कलर करणारे एकच बनवली, अजून आपल्याला अजून एक वॉल बनवायची आहे. आणि ते ते जे बनवले आहे कमान पुढचे त्याला पण आपल्याला कलर करायचं आहे. तर आज हे दोन्ही कलर करून घेऊ आणि मग त्यानंतर बनवायला घेऊ दुसरे वॉल. पहिले तर आता कलर करून घेऊ.